नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रावणाच्या अगोदर लंका कोणाकडे होती ते सांगणार आहे. कुबेर हा पुलस्तीचा नातू आणि विश्रवाचा मुलगा आहे आणि ब्रह्मदेवानी श्रीलंकेचं राज्य करत असताना देवाचं शुभाली राक्षस आणि दैत्याने एकदा युद्ध केलं देवासोबत आणि पुन्हा लंका आपली प्राप्त करून घेतली. घेतल्यानंतर ब्रह्मदेवाने पुन्हा देवाने म्हणून युद्ध केलं आणि लंकेवर राज्य मिळवण्यासाठी प्रयत्न करून आपली लंका असणारी पुन्हा ताब्यात घेतली आणि मग ब्रह्मदेवाने कुबेराला देऊन टाकली. कुबेरा हा विश्रवाचा मुलगा आणि रावणाचा मोठा भाऊ, सावत्र भाऊ होता. पण त्यावेळेस विश्रमासोबत असणारं कैकईचं लग्न झालं आणि कैकईचं लग्न झाल्यानंतर पुन्हा कैकईला काय झालं तर रावण, कुंभकर्ण, विभीषण, ताटिका आणि शूर्पणखा हे चार अपत्य झाली आणि ह्या तीन मुलांनी भरपूर अशा तपश्चर्या केल्या. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेवाचं आसन डोलू लागलं. इतकं रावणानं तपश्चर्या केली आणि मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि रावणाला विचारते, काय पाहिजे तुला, इतकी तपश्चर्या केलीस. त्यावेळेस म्हणू लागले, एवढी रावणानं तपश्चर्या केली की झाडं सध्या म्हणू लागले, एवढ्या उन्हामध्ये तपश्चर्या, मी इकडून सावली देतो, ती झाडमध्ये तिकडे सावली देतो, तिनं तिकडून असे झाडं सावली देण्यासाठी वाढू लागले. इतकी तपश्चर्या केली. रावण म्हणजे उगा नव्हता, श्रीरामासोबत असणारं युद्ध करण्यासाठी भक्त सुद्धा तसाच होता. तो महादेवाचा भक्त होता आणि विष्णूचा दोष करत होता. असा असणार मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले. वर माग म्हणल्यानंतर संपत्ती मागितली, देवाचं देवाला असणारं दास्यकरण आणि विद्या प्राप्त करण्याचा मला वर द्या असं ब्रह्मदेवाला मागितलं. आणि विभीषणाने त्या ठिकाणी विष्णू भक्ती मागितली. आणि ज्या वेळेस नंबर लागला तर कुंभकर्णाचा, त्यावेळेस सरस्वती असणारी जिभेवर जाऊन बसली आणि सांगितली की मला निद्रा पाहिजे. विश्रमाने विचार केला, ह्याचं आयुष्य अक्क आणि झोपीमध्ये जाऊ देवं का, ह्याला निद्रेमध्ये काय करल, येणं कसं जगल, म्हणून सहा महिने तरी ह्याला निद्रे अवस्थेत आणि जाग्या जाग राहू दे असं असणार विश्रवान म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणून ब्रह्मदेवाने तसा वर दिला. आणि मग असं राज्य करत असताना पुन्हा रावणानं आपलं असणारं युद्ध केलं कुबेराला आणि सगळं धन धन संपदा, पुष्पक विमान आणि श्रीलंका परत आपल्याकडे घेतली आणि विश्रवाच्या ह्यानं राज्य करू लागला. राज्य करत असताना एकदा रावण काय केला तर कैलासावर जाऊ लागला. जात असताना नंदीनं हटकलं महादेवाच्या दर्शनाला जाताना. त्यावेळेस नंदीला तो अंगावर युद्ध करण्यासाठी गेला. नंदीनं श्राप दिला की तुला का वानर आणि घेऊन असणार तुझ्यासोबत युद्ध होईल आणि अकरावा रुद्र असणारी महादेव तुझ्यासमोर युद्ध करतील, हनुमंतराय जन्माला येतील, अशा प्रकारे तुला पराजित करतील म्हणल्यानंतर त्याला कोडं पडलं. सगळे असणारे पृथ्वीवरचे राज्य त्यानं दाश केले होतं. एक असणारा कोण होता, सहस्त्र अर्जुन असणारा होता वाली.
कुबेर हे दोन तीन राज्य त्याच्या ताब्यामध्ये नव्हते. आणि असं करत असताना एक दिवशी ब्रह्मदेवाला विचारलं की माझं मरण कशात आहे असं म्हणल्यानंतर स्वर्गामध्ये गेला. स्वर्गामध्ये गेला एका अप्सरेसोबत तो असणारा काय केला तर संयम केल्यानंतर तिथून त्याला ब्रह्मदेवाने शाप दिला, स्त्री जर स्त्रीला जर हत्या केला असतो, स्त्रीला जर असणारा हात लावला तर म्हणून तर तुझे शंभर तुकडे होऊन पडतील. म्हणून तो कोणत्याही स्त्रीला हात लावत नव्हता, कारण त्याला भरपूर अशा असणाऱ्या देव स्त्रिया होत्या, भरपूर पत्न्या होत्या, त्याला बी तीनशे साठ असणाऱ्या बायका होत्या रावणाला सध्या. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर श्राप दिला आणि विचारलं, तुझा रघु असणारा दशरथ राजाच्या आणि पोट्याने श्रीराम अवतार घेतील आणि तुझा असणारा वध करतील असं सांगितल्याबरोबर रावण थरथर कापू लागला. आणि त्याच वेळेस दशरथ राजाचं आणि कौशल्याचं लग्न जमलेलं होतं. लग्न मोडण्याचा विवाह असणारा त्या ठिकाणी विध्वंस करू लागला, हुडकू लागला कुठं आहेत म्हणून त्या ठिकाणी नाव असणारी त्यांची पाण्यामध्ये ढकलून दिली. अशा प्रकारे एका बेटावर जाऊन थांबली. तिथं त्या बेटावर असणारं कुणी तर नारद मुनीनं दशरथ राजाचं न कौशल्य मातेचं लग्न लावलं. लावल्यानंतर त्या ठिकाणी मग परत असणारं रावणानं काय केलं, त्यांना पकडलं आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. केल्यानंतर परत ब्रह्मदेव आले आणि त्यांना सोडवले. आणि मग अशा प्रकारे ती दाम्पत्य नवीन असणारे कुठं तर अयोध्येमध्ये आले आणि मग गायींना, ब्राह्मणांना आणि असणारा ऋषीचा छळ करू लागला. केल्यानंतर पृथ्वीला सहन झालेलं नाही आणि पृथ्वी थरकाप करत करत गायीच्या रूपामध्ये कुठं तर क्षीरसागर समुद्रामध्ये गेली गे काठाला गेलेली आहेत. देव सगळे सोबत आहेत आणि देवानी पृथ्वीनं देव श्री असणाऱ्या विष्णूची विनंती केली आणि विष्णूच्या रूपानं श्रीराम त्या ठिकाणी जन्म अवतार धारण करणार आहेत.